तुळजाभवानी मंदिरातील शस्त्रपूजनाची तलवार गहाळ, होम हवन करून देवीची शक्ती तलवारीमध्ये काढली, पुजाऱ्यांचा खळबळजनक आरोप. श्री तुळजाभवानी मंदिरातील शस्त्रपूजनाची तलवार गहाळ झाल्याचा आरोप पुजाऱ्यांनी केला आहे. मंदिर संस्थांच्या खजाना खोलीतील तलवार गायब झाली असून ती तलवार मंदिराच्या बाहेर असल्याचा दावा मंदिराच्या पुजाऱ्यांनी केला आहे. तसेच मंत्रोपचाराने तुळजाभवानी देवीच्या 8 आयुधातील तत्व आणि शक्ती तलवारीमध्ये काढून तलवार गायब केल्याचा खळबळजनक आरोप पुजाऱ्यांकडून करण्यात आला आहे. या प्रकरणामुळे सध्या तुळजाभवानी मंदिर प्रशासनामध्ये खळबळ उडाली असून तलवारीबाबत माहिती घेऊन सांगतो असं म्हणत मंदिर संस्थांनी सावध भूमिका घेतल्याचं बघायला मिळतं आहे.
तत्व आणि शक्ती काढून घेतलेली जी तलवार सांगितली जाते ती गायब झालेली आहे. मंदिर संस्थांना आम्ही अर्ज देऊन विचारले की ती तलवार कुठे आहे, तर मंदिर संस्थान सांगायला तयार नाही. परंतु आमच्या असं लक्षात आलेलं आहे की ती तलवार बाहेर मंदिराच्या बाहेर कुठेतरी ठेवण्यात आलेली आहे. तर ती तलवार तात्काळ मंदिर संस्थांना आणून देवीच्या जवळ ठेवावी, जेणेकरून भाविक भक्तांना देवीचं दर्शन करत असताना त्या तलवारीचं सुद्धा दर्शन व्हावं.
Bureau report, SBN Marathi, Dharashiv.